सहकार भारतीचे प्रदेश संघटन प्रमुख व बांधकाम व्यावसायिक श्री संजय परमने आणि भाजपचे सांगली लोकसभा माध्यम प्रबंधक व रंगव्यापारी श्री केदार खाडिलकर यांची सांगली जिल्हा टेलिकॉम ॲडवायझरी कमिटीचे सदस्य म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. जिल्ह्यातील टेलिकॉम क्षेत्रात सुधारणा वा सुचविणे, टेलिकॉम क्षेत्रातील नव्या सुविधा उपलब्ध करण्यासाठी सल्ला देणे अशी महत्त्वाची भूमिका असणार आहे. या नियुक्तीबद्दल बी एस एन एलचे महाप्रबंधक श्री के व्ही राव यांनी बी एस एन एल कार्यालयात श्री परमने आणि श्री खाडिलकर यांचा सन्मान केला. यावेळी उपमहाप्रबंधक श्री जे बी कांबळे, सहाय्यक महाप्रबंधक श्री एम डी ऐनापुरे, श्री ए व्ही महाजन, मंडल अभियंता श्री आर के वानखडे तसेच बी एस एन एलचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.